MTS 24 Marathi news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी उपसंपादक राजाबापू चौधरी व कॅमेरामन जाकीर मिर्झा सर. आज रोजी चाळीसगाव तालुक्यातील जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, तर त्यांनी सगळ्या क्षेत्रात काम केलेले आहे, सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, सहकारी क्षेत्रात, आणि त्यांनी अनेक पदं भूषवलेले आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत भारत सरकार मान्यताप्राप्त जी डिजिटल प्रेस मीडिया जी आहे कौन्सिल दिल्ली सरकारच्या अखत्यारीत काम करणारी, तर ते दरवर्षाला भारतात वेगवेगळ्या राज्यात तर यांची कार्याची दखल घेत तर ते केंद्राच्या अखत्यारीतील येणारी जी डिजिटल मीडिया आहे तर ते एक प्रकारे राष्ट्रीय शक्ती अवॉर्ड हा घोषित केला जातो. आणि हा अवॉर्ड आज रोजी चाळीसगाव तालुका हा खरोखर भाग्यवान आहे. आणि त्या चाळीसगाव तालुक्यातील जे ज्येष्ठ पत्रकार आहे माननीय किसनरावजी जोर्वेकर साहेब, त्यांना आज रोजी हा अवॉर्ड प्राप्त झालेला आहे. आणि त्यांनी अवॉर्ड स्वीकारल्यानंतर आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत. तर त्यांनी विविध क्षेत्रात अनेक प्रकारचे योगदान दिलेले आहे. आज वयाच्या 73व्या वर्षीसुद्धा ते एक तारुण्यासारखं ते समाजकार्य असो, शैक्षणिक असो, राजकीय असो किंवा पत्रकारिता असो, परखड पत्रकारिता करत असताना त्यांनी कुठल्याच प्रकारे दबावाला बळी पडले नाहीत, आमिषाला बळी पडले नाहीत. आणि एवढं वय असूनसुद्धा त्यांनी अनेक प्रकारचे संघर्ष केले. त्यांनी संघर्ष करत असताना त्यांच्यावर अनेक प्रकारचे हमले झाले, अनेक प्रकारचे आमिषे दाखवले गेले, तरीसुद्धा त्यांनी कुठेच आमिषाला बळी पडले नाही. त्यांच्यावर अनेक प्रकारे प्राणघातक हमले झाले, तर त्यातूनही ते डगमगले नाहीत. आणि आज 73व्या वर्षीसुद्धा ते अखंडपणे पत्रकारितेत असो, शैक्षणिक क्षेत्रात असो, कुठल्याही क्षेत्रात असो, एक प्रकारे त्यांनी अष्टपैलू नेतृत्वाच्या अनुषंगाने त्यांनी सगळ्या प्रकारे त्यांची गुणसिद्धी केलेली आहे. आणि ती करत असताना आज केंद्राने त्याची दखल घेत महाराष्ट्रातील मोजके 50 अवॉर्ड प्राप्त झालेले आहेत आणि त्यापैकी चाळीसगाव तालुक्यातनं जोर्वेकर साहेबांची निवड झालेली आहे. तर त्या अनुषंगाने आज रोजी आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत. सर, हा आपल्याला अवॉर्ड मिळाला, तर तुम्ही अनेक प्रकारचे योगदान दिलेले आहे, पण ते योगदान देत असताना तुम्हाला अनेक संकटांना सामोरे जावं लागलं आणि आज त्याची दखल घेत केंद्राच्या माध्यमातून आपल्याला अवॉर्ड प्राप्त झालेला आहे. याबद्दल आपण आपल्या जीवनाविषयी व अवॉर्डाविषयी काय बोलू इच्छिता?
सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे MTHच्या माध्यमातून आपण मला डिजिटल प्रेस मीडिया कौन्सिलतर्फे जो राष्ट्रशक्ती अवॉर्ड या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ज्याचा स्वीकार मी केला, त्या अनुषंगाने जे आपण मुलाखत घेत आहात त्याबद्दल मी पहिल्यांदा आपलं अभिनंदन करतो आणि मला या अवॉर्डला योग्य त्या ठिकाणी समजण्यात आलं म्हणून डिजिटल प्रेस मीडिया काउन्सिलचं देखील मी अभिनंदन करतो.
विविध क्षेत्रात म्हणजे प्रामुख्याने सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कामगार आणि वृत्तपत्र क्षेत्रात जे जे काम करतात अशांच्या कामांची दखल घेऊन हा अवॉर्ड त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मला जे समजलं की महाराष्ट्रातल्या जवळपास 50 मान्यवरांना हे अवॉर्ड देण्यात आलेले आहे, त्यामध्ये माझा समावेश आहे. गेली 50-60 वर्षे झाली मी वृत्तपत्र क्षेत्रात काम करतो. हे काम करत असताना मी अनेक संघर्षाला सामोरे गेलो. निर्भय निर्भीड पत्रकारिता मी त्या ठिकाणी केली. जे काही उपेक्षित घटक आहे त्या घटकांना न्याय देण्यासाठी संघर्ष केला आणि या संघर्षाच्या अनुषंगाने माझ्यावर अनेक मला संकटाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना या क्षेत्रामध्ये जे काही गैरप्रकार झालेले असतील त्यांच्या विरोधात मी आवाज उठवला. कामगारांना न्याय देण्यासाठी कामगार चळवळी त्या ठिकाणी मी निर्माण केल्या, संघर्ष केला. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आज माझ्या कार्याची दखल घेतली. माझं वय 73 आहे. मला खूप आनंद, अनेक पुरस्कार मला मिळाले. पुरस्काराची जवळपास माझ्याकडे म्हटलं हजाराच्या पुढं मला पुरस्कार मिळालेले आहे. मला जीवनगौरव पुरस्कार मिळालं, वृत्तपत्र क्षेत्रामध्ये काम केल्याच्या संदर्भातले पुरस्कार मिळाले, कामगार क्षेत्रामध्ये काम केल्याच्या संदर्भातले पुरस्कार मिळाले. पण आज थेट इंडिया लेव्हलवर म्हणजे राष्ट्रपातळीवर जी संस्था काम करते, डिजिटल प्रेस मीडिया काउन्सिल, जिला भारत सरकारची मान्यता आहे, अशा भारत सरकारची मान्यता असलेल्या संस्थेकडून माझ्या कार्याचा गौरव झाला, मला आवड दिला. त्याबद्दल मी संस्थेचं आणि माझ्या कार्याची दखल घेतली, मी आज कृतार्थ झालो असं या ठिकाणी मी नमूद करतो.
बरं सर, मला एक असं विचारावं असं वाटतं, मी आजपर्यंत जवळजवळ 35 ते 40 वर्षापासून आपली पत्रकारिता पाहत आलेलो आहे. तुम्ही नियमितच सत्ताधाऱ्यांचे जे सत्ताधारी असतात त्यांना निवडून आणण्यातही योगदान असतं, पण काही अंशी त्यांची विचारसरणी न पटल्यामुळे तुम्ही अखंडपणे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला काम करतात आणि हे काम करत असताना तुम्हाला सरकारकडून असो, पुढाऱ्यांकडून असो किंवा कुणाकडून असो, तुम्हाला अनेक प्रकारे अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात, पण तरीसुद्धा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला काम करत असताना ही तुम्हाला ऊर्जा आणि प्रेरणा कशी मिळते?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आणि नेमकं मर्मावर बोट ठेवलं की मी अनेक चाळीसगाव तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये अनेक नगरसेवक घडवले. माझ्या जीवावर अनेक नगरसेवक झाले, आमदार खासदार देखील झाले. हे माझ्या बाकड्यावर बसायचे. परंतु मी दुर्दैवी प्राणी असा आहे, तुम्ही ज्यांना सत्तेत बसवलं ते सत्तेत गेल्यानंतर मी त्यांच्या विरोधामध्ये वागलो, त्यांच्या विरोधात संघर्ष केला. कारण माझी जी काही विचारधारा आहे, जी काही मला प्रेरणा आहे, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे महाराज यांची मला प्रेरणा त्या ठिकाणी, त्यांची विचारधारा मानणारा मी माणूस आहे. आणि म्हणून ज्यांना लोक निवडून देतात त्यांनी लोकांच्या हिताच्या विरोधात काम केलं ते मला पटलं नाही. समाजामध्ये जे जे काही अशा प्रवृत्ती आहेत ज्यांनी समाजाला न्याय देण्यापेक्षा समाजावर अन्याय केला आणि आपला स्वतःचा स्वार्थ पाहिला, अशांच्या विरोधात मी नेहमी लढत राहिलो, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढत राहिलो. ज्यांना मी सत्ता मिळवून दिली, ज्यांच्याबरोबर त्या ठिकाणी राहिलो, ते सत्तेवर गेल्यानंतर मी संघर्ष केला. अशी अनेक उदाहरणं आहेत. या चाळीसगाव तालुक्यात कोणाला विचारलं, कोणताही नगरसेवक असेल तर त्याला जरी विचारलं तो सांगेल की मला जोर्वेकर साहेबांची मदत मिळाली, प्रेरणा मिळाली म्हणून मी नगरसेवक झालो. आमदार खासदारांची मी उदाहरणं देईल, परंतु मी दुर्दैवी प्राणी असा आहे की मला कोणीही राजकीय न्याय दिला नाही. मी आज एका गावचा सरपंच झालो. मी माझ्या मनगटाच्या जीवावर माझं अस्तित्व निर्माण केलं. मला कोणीही राजकीय गुरु नाही, माझा कोणी राजकीय गॉडफादर नाही. अनेक संघर्ष केले. मी 1985 पासून राजकारणामध्ये आलो. राजकारणात आलो तर माझं राजकारण समाजकारण संघर्षशील राहिलं. आणि म्हणून मला एक वाईट हे वाटतं का मी इतरांसारखं वागलो असतो तर आज मी कुठेतरी फार मोठ्या पदावर असतो, कदाचित आमदारही झालो असतो. अनेक मला ST महामंडळावर मी आलो होतो, नियोजन मंडळावर मी आलो होतो, त्याच्यानंतर ह्या सगळ्या कामगार मंडळावर आलो होतो. परंतु मी अल्पसंख्याक समाजातला आहे आणि जे सत्ताधारी आहे, ज्यांना मी मोठं केलं त्यांनी मला या पदावरून का येऊन दिलं नाही. राजकीय अन्याय माझ्यावर खूप झाला. वृत्तपत्र क्षेत्रात सुद्धा मला संपवण्याचा प्रयत्न झाला. मी खूप स्पष्ट लिहितो, निर्भीड लिहितो, म्हणून माझ्यावर अनेक केसेस झाल्या. मला खूप संघर्षाला सामोरं जावं.
बरं जोर्वेकर साहेब, मला एक असा प्रश्न विचारावा असं वाटतो. मला चांगल्या प्रकारे कळतं, 1995मध्ये शिवसेना भाजपाचं सरकार होतं. त्यावेळेस नाथाभाऊ जे आता खडसे ते राष्ट्रवादीत आहेत, त्यावेळेस ते मंत्रिपदावर होते आणि त्याच कालावधीत तुमच्या कन्याचं लग्न होतं. पण त्यांना अनेकांनी लग्नाला जाऊ नका अशी अनेकांना विनंती केली, तरीसुद्धा खडसे साहेब लाल दिव्याची गाडी घेऊन तुमच्या भेटीस आले होते. मग त्यांचा विश्वासन संपादन करण्यासाठी आपण कशा पद्धतीने त्यांचा विश्वास संपादन केला आणि आजही तो टिकून ठेवला, याबद्दल आपलं मत काय?
एकनाथराव खडसे साहेब हे राज्य पातळीवरचे नेते, परंतु ते माझे मित्र बी आहेत. आम्ही 1980 पासूनचे मित्र आहोत. आज मी वयाने त्यांच्यापेक्षा 2 महिन्यांनी मोठा आहे.
परंतु त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. ते जरी वयाने लहान असले तरी ते माझे एक नेते माझे अनिलदादा देशमुख आणि दुसरे नेते माझे एकनाथराव खडसे.
खडसे साहेब.
आमच्या मैत्रीतून त्यांच्या 1995ला माझ्या मुलीचं लग्न होतं आणि ते मंत्री होते, म्हणजे 95 नंतर मंत्री होते मनोहर जोशींच्या मंत्रिमंडळात. ते मंत्री असताना माझ्या मुलीच्या लग्नाला त्यांनी मी यावं म्हणून त्यांना विनंती केली. ते म्हणे मी बरोबर येतो. परंतु काही ज्यांना मी आमदारकीसाठी प्रचंड मदत केली, तिकीटसुद्धा मिळवून दिलं, तिकीटसुद्धा मी, राजू चौधरी, वाडीलाल भाऊ अशांनी आम्ही रात्री 2 वाजता मुंडे साहेबांकडून ज्यांचं तिकीट आणलं, अशाच माणसाने ज्याच्यासाठी मी खूप संघर्ष केला, ज्याच्या सभांमध्ये दगड मी अंगावर घेतले, ज्यांना मी भाषणं लिहून दिले, अशाच तत्कालीन आमदारांनी खडसेंना फोन केला काही लोकांनी की तुम्ही त्या लग्नाला यायचं नाही. परंतु खडसे साहेब माझ्याकडे सकाळी 6:15 वाजता 50 गाड्या घेऊन आले, लाल दिव्यांच्या गाड्यासहित माझ्या मुलीला आशीर्वाद दिला आणि नंतर ते निघून गेले. ही गोष्ट खरी आहे आणि आजही ते माझे नेते, ते कुठल्या पक्षात आहे, मी कुठल्या पक्षात आहे, परंतु ते आणि आदरणीय अनिलदादा हे दोन लोक माझे अनिलदादा नेते आणि खडसे आजही माझे नेते, जरी वयाने लहान असले तरी त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, माझा त्यांच्यावर विश्वास.
बरं जोर्वेकर साहेब, ज्या टायमाला शिवसेना BJPचं राज्य आलं तर तुम्ही अनेक प्रकारे सभा गाजवल्या, त्यांच्या निवडणुकीमध्ये अनेक प्रकारे योगदान दिलं, पण योगदान देत असताना कुठेतरी तुमची कणखर भूमिका, कुठेतरी रोखठोक लिखाण, यामुळे मला तरी असं काही वाचण्यात आलेलं नाही आहे की उभ्या महाराष्ट्रामध्ये एकमेव पत्रकार होते की जोर्वेकर साहेबांना जिल्हा पातळीवरून दिसता क्षणी गोळ्या घाला अशा पद्धतीने सुद्धा वार्ता होती. आणि तुमच्यावर त्या पिरियडला त्या कालावधीमध्ये अनेक प्रकारचे संकट आले. त्या टायमाला ते तत्कालीन काहीतरी सुभाष पगारे म्हणून PI होते, तर तो जो तुमचा कालखंड होता तर त्याबद्दल आपलं मनोगतमध्ये काय बोलावं असं वाटतं?
ही गोष्ट खरी आहे की मिलजवळ एक भानगड झाली होती, ज्या भानगडीशी माझा काही संबंध नव्हता. त्या भानगडीमध्ये मला 307मध्ये आरोपी करण्यात आला. त्याच्यानंतर सत्ताधारी आमदाराने त्या ठिकाणी माझ्या विरोधकांना पूर्ण सहकार्य केलं आणि माझ्या विरोधामध्ये मला पकडण्यासाठी जवळपास जळगाव जिल्हाच नव्हे तर नगर, नाशिक, जळगाव या 5-4 जिल्ह्यातले पोलीस मला पकडण्यासाठी जीवाचं रान करत होते. परंतु माझे काही मित्र त्या ठिकाणी माझ्याबरोबर होते, पत्रकार मित्र. पण त्यावेळी मुंडे साहेब गृहमंत्री होते. मुंडे साहेब अतिशय प्रामाणिक होते. मी भाजपचाच होतो. ह्या सगळ्या गोष्टी मी मुंडे साहेबांच्या कानावर घातल्या. परंतु सत्ताधारी पक्षाचा आमदार असल्यामुळं त्यावेळेस मला मुंडे साहेब देखील न्याय देऊ शकले नाही. मला दिसता क्षणी अटक करावी किंवा गोळी घालावी अशा प्रकारचा आदेश देखील त्या काळात झालेला होता.
मला पूर्ण 5 जिल्ह्याचे पोलीस पाहत होते, परंतु मी सापडलो नाही. त्या केसमधून मी निर्दोष सुटलो. हा देखील मी सत्ताधारी पक्षाचा माणूस असताना, भारतीय जनता पक्षासाठी जीवाचं रान केलेलं असताना, अण्णासाहेब डांगे, उमा भारती, प्रमोद महाजन या सर्वांबरोबर माझ्या सभा झालेल्या असताना चाळीसगाव तालुक्यामध्ये 1995ला मी जवळपास 38 सभा घेतल्या त्या आमदारासाठी. परंतु नंतर माझ्यावर राजकीय मोठा अन्याय झाला. मला भाजप सोडण्यामध्ये आणि पक्षातून बाहेर पडण्यासाठी फार मोठा कट झाला आणि मला त्यानंतर न्यायालयासह पक्ष सोडावा लागला.
बरं, एक शेवटचा प्रश्न असा विचारावा असं वाटतं की आजच्या पोझिशनला जे खडसे साहेब ते तसं मुख्यमंत्रीच्या रेंजमध्ये होते, पण त्यांच्यावर एक प्रकारे जो अन्याय झाला तर अन्याय हा तुम्ही जवळून पाहिलेला आहे, तर त्याबद्दल आपल्याला काय बोला असं वाटतं?
आदरणीय खडसे साहेब ज्यांच्यामुळं भारतीय जनता पक्ष थेट ग्रामीण भागामध्ये पोहोचला. जळगाव जिल्ह्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपची ताकद जी निर्माण झाली त्याला एकमेव खडसे साहेब यांचं काम जबाबदार आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यावर प्रेम करणारा, त्यांना न्याय देणारा, मंत्री असूनही जमिनीवर बसणारा, कार्यकर्त्यांचा फोन घेणारा असा कार्यकर्ता ज्यानं भाजप वाढवला. परंतु त्यावेळेस ते मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आले. त्यांचा तो अधिकार आणि हक्क आहे, कारण 40 वर्ष त्यांनी रक्ताचं पाणी केलं. विरोधी पक्ष नेते असताना सरकारला अंगावर घेतलं, अनेकांचे भ्रष्टाचार त्यांनी बाहेर काढले आणि भाजपची प्रतिमा त्या ठिकाणी मोठी झाली. जे काही आज त्यांच्यावर आरोप करतात हे त्यांचे शिष्य, त्यांचे प्यादे होते, त्यांनी त्याला राजकारणात मोठं केलं. पण आज ज्यावेळेस खडसे साहेबांना अडचणीत आणलं, त्यांच्यावर खोटे नाटे आरोप झाले आणि त्या आरोपाच्या अनुषंगाने त्यांनी 12 खात्याच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. ज्या बाईनं त्यांच्यावर आरोप केले, सगळ्यात पहिला त्या बाईचा निषेध, तेव्हा मी फरारी आरोपी होतो या गुन्ह्यामध्ये 307च्या. जळगावच्या गेस्ट हाऊसवर मी थांबलेलो असताना त्या ठिकाणी खडसे साहेबांनी राजीनामा दिला. तेव्हा मी पहिल्यांदा म्हणलं की खडसे साहेबांवर सुपारी देऊन आरोप करण्यात आलेले आहे, हा फार मोठा खडसे साहेबांवर अन्याय आहे आणि खडसे साहेब जिथं असतील तिथं मी असेल. खडसे साहेबांवर राजकीय अन्याय झाला, त्यांचं खच्चीकरण करण्यात आलं. पण मुद्दा लाख बुरा चाहे तो क्या होता है वही होता है, जो मंजूर है खुदा होता है. पुन्हा एकदा खडसे साहेब एखाद्या फिनिश पक्षाप्रमाणे राजकारणामध्ये मोठे होतील.
बरं सर, आता एक शेवटचा प्रश्न असा विचारावा असं वाटतो, जळगाव जिल्ह्यामध्ये दोघं महिलांना तिकीट देऊन महिला सन्मान केला हे 100% खरं आहे, पण जळगाव जिल्ह्यात एकमेव रोहिणीताई खडसे आज मंत्री झाले, पण मंत्री झाल्यानंतर चाळीसगाव शहरामध्ये फक्त एकमेव बॅनर झळकलं ते कैलास सूर्यवंशीचं, आणि जे खंदे समर्थक आहेत BJPचे कार्यकर्ते स्वतःना कट्टर म्हणून घेत आहेत त्यांनी एकही बॅनर लावलं नाही, याबद्दल आपलं मत काय?
फार महत्त्वाचा प्रश्न आहे.
रोहिणीताई ज्या मंत्री झाल्या तो त्यांच्या नशिबाचा भाग आहे, कारण उत्तर महाराष्ट्रामध्ये फक्त भाजपचे 2 खासदार निवडून आले, ते म्हणजे जळगाव जिल्ह्यातून. इकडचे खासदार कसे निवडून आले, स्मिताताई वाघांच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, परंतु त्या कशा निवडून आल्या, परंतु खडसेताई त्या ठिकाणी ज्या निवडून आल्या त्यांचं काम होतं आणि परत खडसे साहेब पुन्हा भाजपत आले. जर उत्तर महाराष्ट्रामधून सुजय विखे निवडून आले असते किंवा तिकडे गावीत निवडून आले असत्या तर खडसे ताईंचा नंबर लागला नसता. पण उत्तर महाराष्ट्रामध्ये 2च खासदार आले. स्मिताताई ज्युनियर आहे, पहिल्यांदा खासदार झाल्या, त्या सिनियर खासदार आहे आणि म्हणून त्यांचा नैसर्गिक न्यायतत्वानुसार मंत्री म्हणून त्या ठिकाणी नंबर लागला. ही गोष्ट निर्विवाद आहे. परंतु या ठिकाणी याच्यातून हे स्पष्ट होतं की रोहिणीताई खडसे निवडून आल्याचा आनंद चाळीसगाव तालुक्यातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना लोकप्रतिनिधी झाला नाही. जर तसं झालं असतं भाजपच्या कार्यकर्ते आहे, परंतु खडसे साहेबांचे जे काही शत्रू आहे, राजकीय शत्रू, ते खडसे रोहिणी खडसेंना शत्रू मानतात आणि म्हणून द्वेषापोटी वास्तविक त्या भाजपच्या कार्यकर्ते आहे. कैलास सूर्यवंशींनी जे काही बॅनर लावलं, खरं म्हणजे ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पण खडसे साहेबांच्या कुटुंबाला प्रेम असल्यामुळे त्यांनी ते लावलं. परंतु इथं भाजपच्या कार्यकर्त्यांनी जे काही बॅनर लावलं नाही त्यामागं त्यांचा खडसे कुटुंबावर असलेला द्वेष हा एकमेव कारण आहे. भाजपच्या मंत्री झालेले असताना त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे होतं, ते त्यांनी केलं नाही. याच्यातूनच त्यांची वैचारिक पातळी दिसून येते.
म्हणजे साहेबांच्या बोलण्यावरून एकंदरीत असं लक्षात येत आहे की ते महिला आणि नारी सन्मान जो दाखवतात हा एक नुसता बनाव स्टंट म्हणून त्याचा वापर करतात आणि खडसेंवर जो अन्याय झाला तर त्यांच्या बोलण्यावरून स्पष्ट जाणवत आहे. आमच्या MTSला तुम्ही मुलाखत दिली त्यामुळे आम्ही तुमचे आभारी आहोत.
धन्यवाद.